नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज मला एका विषयावर थोडं बोलायचं होतं. मी ग्रेशूचा बर्थडे दोन ठिकाणी का सेलिब्रेट केला हे तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे तिच्या बर्थडेच्या Vlogमध्ये. पण आज मला थोडंसं डिटेलमध्ये सांगायचं होतं. पण काही गोष्टी मी नाही सांगणार आहे, कारण काही गोष्टींना बाउंडेशन असतं आणि आपण ते ठेवलंच पाहिजेत. आपल्यासमोर एक रेष आपण आखून घेतलीच पाहिजे. कुठंपर्यंत सांगायचं किंवा कुठल्या गोष्टी बाहेर येणं गरजेचं आहे इथं, हे जर आपल्याला समजलं ना तर गोष्टी खूप सोप्या होऊन जातात. ग्रेशूचा बर्थडे तर आम्ही इथेच करणार होतो पहिला, पण आमचं असं ठरलेलं की मम्मी पप्पांनी इथं यावं. पहिला ते यायला तयार होते, नंतर अचानक नाही बोलले. का नाही बोलले त्याला कारणं आहेत, ती मी ते नाही सांगू शकत. पण त्याच्यातलं एक कारण हेही होतं की घरात शेंगा घातलेल्या होत्या आणि त्या सतत 2-3 तासांनी हलवावे लागतात, नाही तर खराब होतात. आणि मम्मी पप्पा इकडे आले तर वस्ती राहायला लागलं असतं त्यांना. त्यामुळे पप्पा बोलले की राहू दे, त्यावेळेला तुम्ही करून घ्या. पण याच्या अगोदर असं व्हायचं की ते मुंबईला असायचे आणि तेव्हा करणंच पॉसिबल होत नसायचं त्यांच्यासोबत. पाचवा बर्थडे एक मी गावी केला होता, म्हणजे आम्ही गावी केला होता क्रिशूचा मोठ्याने, तो एक त्यांच्यासोबत झालेला फक्त. पण तेव्हा ते मुंबईला असायचे तेव्हा पॉसिबल होत नव्हतं. पण आत्ता इथे असताना पण ते का नाही येणार हा प्रश्न आम्हाला होताच. मग आम्ही दोघांनी पण ठरवलं, म्हणजे मी गावी गेलेली एक दिवसासाठी, ग्रेशू तिकडेच होती. ग्रेशूला आणायला आम्ही जाणारच होतो. मग ह्यांना मी बोलली की असं असं, कारण मम्मी पप्पांची खूप इच्छा होती ग्रेशूचा बर्थडे तिथे करायची, पण ते बोलत नव्हते, कारण त्यांना असं वाटलं असेल कदाचित की तिकडे करायचं असेल ह्यांना तर आपण कसं बोलू, किंवा तिकडे तिच्या सासूबाई राहतात तर आपण इकडेच कर कसं म्हणणार असं. माझ्या घरच्यांनी कधीही माझ्या पर्सनल लाईफमध्ये, माझ्या लग्नानंतर माझ्या मॅरिड लाईफमध्ये इंटरफिअर केलेलं नाही. कुठल्या गोष्टी मला तू असंच वागली पाहिजे, तसंच वागली पाहिजे असं कधीच नाही सांगितलं. त्यामुळे ना जिथे सासरचा प्रश्न येतो ना तिथे ती लोकं मला जास्त ॲडवाईस द्यायला जात नाहीत, कारण मग गोष्टी बिघडत जातात. त्यांना माहिती आहे आम्ही काही चुकीचं वागणार नाही, मी आणि माझे मिस्टर, त्याच्यामुळे ते फारसं आम्हाला हे सांगत नाहीत. त्याच्यामुळे ते एक बेस्ट आहे. म्हणजे मी माझ्या मम्मीसोबत सगळं शेअर करते, असं नाही की नाही करत, पण मम्मी पप्पा जास्त इंटरफेअर करत नाहीत आमच्या मॅरिड लाईफमध्ये. दुसरी गोष्ट अशी, मग त्यांना असं वाटलं सासूबाई आहेत तिचे तिकडे, जावयाला जर तिकडे करायचं असेल तर आपण कसं बोलणार ना, असं त्यांच्या मनात झालं. आणि एक दिवस मी त्यांना बोलताना ऐकलं मम्मी पप्पांना की इथे झालं असतं तर बरं झालं असतं असं. मग आम्ही डिसिजन घेतला तिकडेच करायचं. मी ग्रेशूच्या पप्पांसोबत ह्या गोष्टी डिस्कस केल्या आणि मग त्यांनी सजेस्ट केलं की आपण तिकडेही करूया आणि इकडेही करूया, म्हणजे कोणीही नाराज होणार नाहीत. इथेही केल्याचं मला समाधान वाटेल माझ्या आई सोबत बर्थडे केल्याचं, आणि तिकडे केल्यानंतर तुला समाधान वाटेल तुझ्या आईबाबांसोबत केल्याचं. सो आम्ही दोघांनी असं डिसाईड केलं. सगळ्यात मोठं कारण होतं पप्पांची तब्येत. ह्याच्या अगोदर ह्या गोष्टी मी खूप लाईटली घेत होती, म्हणजे ह्या गोष्टी कधी एवढ्या समजल्याच नाहीत. पप्पांची तब्येत अचानक खराब होणं आणि मग त्या गोष्टी सगळ्या समोर येणं, खूप वाईट वाटलं त्यावेळेला. दसऱ्याला म्हणजे एक महिन्याच्या आधी पप्पा हॉस्पिटलाइज होते, अगदी त्यांना ICUमध्ये ठेवण्यात आलेलं. तेव्हा कळालं की बाप काय असतो किंवा बाप आपल्या आयुष्यात असणं किती महत्त्वाचं आहे, बापाचा हात डोक्यावर असणं. म्हणजे आपण ना त्या गोष्टी अशा काय म्हणतात त्याला, गृहीत धरतो त्या गोष्टी की आहे ना, पप्पा आहेत ना, तर ठीक आहे ना असं. पण त्यावेळेला कळलं जर पप्पांना काही झालं असतं तर, किंवा आत्ता जर पप्पा नसते तर, ह्या गोष्टी तेव्हा रिअलाईज व्हायला लागल्या आणि कुठेतरी एक जबाबदारी अंगावर आल्यासारखी वाटली की नाही, त्यांनी सगळं विसरून आमच्यासाठी खूप काही केलेलं आहे, तर आता आमची बारी आहे, तर आता आम्ही केलं पाहिजेत. आणि मी खरंच ह्या गोष्टीमध्ये खूप लकी आहे, कारण माझा नवरा माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये मला सपोर्ट करतो, कुठल्याही गोष्टीमध्ये अडवत नाहीत. पण ती गोष्ट आम्ही दोघांनी एकत्रित डिसाईड केलेली असते. आम्ही त्या गोष्टींबद्दल चर्चा करतो आणि मग डिसिजन घेतो. असं नाही की प्रत्येक गोष्टीमध्ये आमचं एकमत होतं, पण ज्या गोष्टींमध्ये होतं त्या गोष्टी बेस्ट होतात असं मला नेहमी वाटतं. आणि मला ह्यांचा सपोर्ट असल्यामुळे मी माझ्या आईवडिलांसाठी काहीतरी करू शकते, ह्या गोष्टीचा मला खरंच समाधान आहे. आणि पप्पांना फक्त साधा खोकला होता, त्यांना शुगर आणि बीपी पहिल्यापासून आहे, पण अचानक शुगर बीपी वाढणं आणि तो खोकल्याचं प्रमाण वाढणं, रात्री अचानक त्यांना श्वास घ्यायला त्रास होणं आणि मग त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणं, ICUमध्ये ठेवणं आणि रात्री 12:30-1च्या दरम्यान मला मुंबईवरून फोन येणं मम्मीचा की असं असं झालं आहे पप्पांना. त्या वेळेला जे मी फील केलं ना, मी तुम्हाला खरंच नाही सांगू शकत शब्दात. रात्रभर आम्ही झोपलो नाही दोघंही, खूप टेन्शन होतं. मुंबईला जाऊ शकत नव्हती कारण माझी तब्येत खराब होती तेव्हा मला खोकला होता प्रचंड, खोकून खोकून सगळं दुखत होतं, छाती वगैरे, तर माझं जाणं पॉसिबलच नव्हतं. त्याच्यामुळे मी जाऊ शकली नाही. मग मम्मी बोलली की तुला इतका त्रास होतोय तर तू येऊ नकोस, कारण तुला बघणार काय मग पप्पांना बघणार, आम्हाला समजणार नाही. त्यामुळे मग मी इथंच थांबली. पण इथे राहून माझ्या ज्या जबाबदाऱ्या होत्या ते मी पूर्ण केलेल्या आहेत. मी शरीराने जरी तिथे नसली पप्पांजवळ तरी रेग्युलर त्यांच्याशी बोलणं तर माझं असायचंच, पण एक त्यांची मुलगी म्हणून जी माझी कर्तव्य होती ती मी पार पाडली आहेत आणि माझ्या नवऱ्यानेही पार पाडली आहेत. ती काय होती किंवा आम्ही काय आमच्या जबाबदाऱ्या पार पाडल्यात हे त्या मला इथे नाही सांगायच्या आहेत, कारण कुठल्याही गोष्टीचा मला इश्यू करायला आवडत नाही पहिली गोष्ट. आणि ते मी केलं कारण माझ्या बापासाठी केलं, मी दुसऱ्यांसाठी नाही केलं. त्याच्यामुळे त्याचा गाजावाजा करणं मला योग्य वाटत नाही. असं म्हणतात की एका हाताने केलेलं दान दुसऱ्या हाताला कळू नये. सो तसंच काहीसं म्हणा. मी गोष्टी इथे तुमच्यासोबत डिस्कस करते, पण त्या खूप कमी प्रमाणामध्ये सांगते, किंवा मला जितक्या सांगणं मी कम्फर्टेबल आहे तितक्या मी तुमच्यासोबत शेअर करते. पण त्या क्षणाला मला कळलं की बाप काय असतो किंवा बापाची जागा आपल्या आयुष्यात काय असते. आपण खूप खूप असं म्हणजे गृहीत धरतो की आहेत ना पप्पा, असं होतं आपलं. आणि लग्न झाल्यानंतर थोडीशी ओढ वाढते आपली माहेरी, पण ती ती जी जबाबदारी त्या दिवशी जी जाणवली ना आम्हाला की अरे आत्ता आपण पप्पांकडे लक्ष दिलं पाहिजेत, किंवा जर पप्पांना काहीतरी झालं असतं तर, किंवा आता आपल्या बापाला आरामाची गरज आहे, ह्या सगळ्या गोष्टी नोटीस केल्या होत्या मी, असं नाही की नाही केल्या होत्या. पण पप्पा घरी राहत नाहीत, त्यांना सतत काहीतरी काम हवं असतं आणि त्यांच्यासाठी ते चांगलंही आहे त्यांच्या तब्येतीसाठी, कारण सतत ते कामात असले तर बिझी राहतात. दुसरी गोष्ट म्हणजे शरीरातून घाम गेला की शुगरचं प्रमाण त्यांचं लिमिटमध्ये राहतं.
तर आणि त्यांचं मेन म्हणजे वॉकिंग व्हायचं जेव्हा ते कामाला जायचे तेव्हा, त्यामुळे ते स्वतःला त्यांनी मेंटेन ठेवलं होतं. पण आता कसं झालं, ते घरी आहेत, तर त्यांना ते सूट होत नाही आहे घरचं वातावरण, कंटिन्यू घरात बसणं त्यांना सवय नाही आहे पप्पांना. सो त्यासाठी मग असं वाटलं की आता मम्मी पप्पा जोपर्यंत आहेत किंवा आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत आपल्या आईबापासाठी आपण प्रत्येकाने केलं पाहिजे. काही गोष्टी अनुभवातून कळतात तर काही गोष्टी वयानुसार समजतात आपल्याला. आणि जेव्हा स्वतः आपण आईवडील होतो तेव्हा आपल्याला तर कळतंच कळतं की आईबाप काय असतात किंवा त्यांनी कसं आपल्याला मोठं केलेलं असतं किंवा काय विचार करून अगदी आपला तोंडचा घाससुद्धा त्यांनी दिलेला असता. ह्या गोष्टी पुस्तकामध्ये वाचणं किंवा टीव्हीमध्ये बघणं खूप अशा पुस्तकी किंवा असं हे वाटतात, पण जेव्हा प्रत्यक्षात त्या गोष्टी आपण अनुभवतो तेव्हा खरंच वाटतं की आत्ता हीच ती वेळ आहे जी आपण आपल्या आईवडिलांना दिली पाहिजेत. किंवा आपण आपलं आयुष्य तर जगत असतो रोज, आपण रोज तर त्यांच्यासाठी अवेलेबल नाही राहत, कारण आपली कामं असतात, मुलांची शिक्षणं असतात, बाकी सगळ्या गोष्टी. पण जेव्हा वेळ देणं गरजेचं आहे किंवा तुम्ही देऊ शकता तेव्हा नक्की द्या. सध्या माझं गावी सारखं मी जात असते, पप्पांची तब्येत थोडी जरी बिघडली मला समजलं तर मी पटकन दुसऱ्या दिवशी गावी जाते. दगदग होते खूप, खूप गोष्टींचा ताण येतो, खूप स्ट्रेस येतो आणि त्याच्यामुळे खूप तब्येतीवर परिणाम होतोय. पण त्यांची मुलगी म्हणून मला जे करता येईल ते मी त्यांच्यासाठी नक्की करते. आणि प्रत्येकजण करत असतो, असं नाही आहे की कोणी नाही करत आपल्या आईवडिलांसाठी, प्रत्येकजण करत असतो, पण प्रत्येकाने ते करावं आणि आवडीनं करावं. इथून पुढेही माझ्याकडून जे होईल त्यांच्यासाठी ते मी नक्की करेन.